Hello friends, good morning. सर्वात प्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. इथे वाजलेले आहे पाच आणि मी नेहमीप्रमाणे उठलेली आहे. तर आपल्या वाढत्या वयामध्ये सकाळी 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 पहाटे लवकर उठलं तर ते खूप बेस्ट आहे शरीरासाठी, परंतु आपल्याला उठायचा खूप कंटाळा येतो. तर तुम्हालाच काय, मलासुद्धा खूप कंटाळा येतो सकाळी उठायचा. आणि रात्री तर झोप अशी लगेच आपण बेडवर पडलं पडलं म्हणजे काही लगेच झोप लागत नाही. तर कधी कधी तर रात्री रात्रीचं तर एक एक दोन दोन वाजेपर्यंतसुद्धा काही वेळेला झोप लागत नाही. एखादा विचार डोक्यात आला की झोपच गेली समजायचं. पण आता सकाळी उठणं तर गरजेचं आहे, त्यामुळे लवकर उठावं लागतं. आणि जर थोडंसं एक पाच दहा मिनटं लेट झालं की खूप धावपळ होते. अगदी घड्याळाच्या काट्यावर उठावं लागतं आणि सगळं स्टेप बाय स्टेप करावं लागतं. तरी मी भाजीची तयारी आदल्या दिवशीच करून ठेवते. आता पालेभाज्या म्हटलं तर त्या फार तर फार आपण धुवून ठेवतो, परंतु त्या चिरण्या अगोदर धुवून ठेवायची आणि त्यानंतर निथळल्यानंतर मग ती कापून करायची असते. तर आता बघा, मी इथे पालकची भाजी उठल्या उठल्या मी स्वच्छ धुतली. कालच मी निवडून ठेवली होती, ती निथळली, चाळणीमध्ये ठेवली होती. त्यानंतर ती कापून मग सुकी करायची असली की थोडी का म्हणजे मोठी कापते, आणि जेव्हा बारीक आपण पातळ रसाभाजी करतो तेव्हा ती एकदम बारीक कापत असते. तर आता ती मोठी कापली, त्यानंतर मग कांदा वगैरे चिरला आणि आलं लसणाची पेस्ट वगैरे मी करतच असते. आणि तसेच हिरवी मिरची वगैरे वाटलेली नव्हती, तर मग मी फक्त अशी थोडीशी कुटून कापून टाकली, अशी थोडी जाडसर. आणि मग नंतर फोडणी देऊन मग पालेभाजी धुवून टाकली आणि त्यामध्ये मुगाची डाळ टाकली. तर आता ती वाफेवर शिजवायची आहे. पालेभाजी जास्त शिजू नये, त्यातलं जीवनसत्व वगैरे सगळं नाहीसं होतं. त्यामुळे पालेभाज्या जास्त शिजवायच्या नाही. तर पालकची भाजी बिना झाकणाचीच मी शिजवलेली आहे बाजूला. आणि तसेच आता इकडे प पीठ पण भिजवून घेतलं. रात्रीचं पीठ भिजवत नाही तुम्हाला माहीत आहे मी, आणि तसंही भिजवू नये. तर मी आता सकाळी सकाळी उठल्या उठल्या पीठ भिजवते. मग भाजीची तयारी करेपर्यंत एक दहा बारा मिनटं होतात. हां, पाच सात मिनटं झाले तरी खूप झालं पीठ भिजवायला. आणि नंतर मग मी चपाती बनवायला घेते. तर आता मी सरांसाठीच फक्त चपाती बनवून देते सकाळी सकाळी, कारण खूप धावपळ आणि खूप घाई होते. आणि यामध्ये माझ्या रुटीनमध्ये काही चेंजेस होणार नाही, कारण सरांचं सकाळचंच कॉलेज असतं आणि त्यामुळे मला सकाळी लवकर उठणं गरजेचंच आहे. आता मागच्या वेळेला कसं होतं की मुलांचं स्कूल पण लवकर होतं, परंतु आता त्यांचा टायमिंग चेंज झालेला आहे. आता लेट असल्यामुळे मग मी त्यांना लेट करून देते, परंतु मग तिघांचे डबे एकसाथ मला करायला लागायचे. प्लस छोटी मुलं होती, मग त्यांच्या आंघोळी वगैरे सगळं युनिफॉर्म वगैरे, दोघांचे शूज, सॉक्स, टिफिन, बॉटल्स हे सगळं मला सकाळी बघावं लागायचं. त्यामुळे ती मला सवय झाली आहे सकाळी लवकर उठायची. आणि सकाळी लवकर उठलं ना की खूप पटपट कामं उरकतात आणि आपल्याला मेन म्हणजे स्वतःसाठी पण वेळ काढायला होतं, नाही तर मग खूपच मग गडबड होते आणि मग स्वतःला पण वेळ भेटत नाही आणि मग चिडचिड पण होते. त्यामुळे असं रुटीन ठेवा की सकाळी पहाटे लवकर उठून झटपट कामं उरकली तर दिवसभरामध्ये भरपूर कामं होतात आणि तसेच आपण स्वतःलाही वेळ देऊ शकतो. आता इकडे सरांसाठी फक्त चपाती बनवून घेतली, त्यानंतर लगेच मग मी दूध तापायला ठेवलं थोडंसं आणि त्यामध्ये चहा ठेवणार आहे. आणि रोज ज्यूस वगैरे घेतो, मग फार रोज रोज घेतल्याने सुद्धा कंटाळा येतो, त्यामुळे ते बोलले आज मला चहा ठेव, म्हणून मग मी त्यांच्यासाठी इथे चहा ठेवला. तर सर्वात प्रथम दूध गरम करून घेत असते, कारण आता उन्हाळा पण लागला आहे आणि मग चहा वगैरे फाटण्याची किंवा फुटण्याची शक्यता असते, तर त्यामुळे मग पहिलं दूध गरम करून घेते आणि मग नंतर त्यामध्ये चहा ठेवणार आहे. तर आता एकीकडे लगेच भाजी शिजत आलेली आहे, त्यामध्ये शिजत आल्यानंतर थोडासा जाडसर दाण्याचा कूट टाकला आहे, म्हणजे भाजी चवीला खूप छान होते. आणि पाणी ठेवायचं नाही भाजीमध्ये, अगदी परतल्यासारखी करायची, म्हणजे चवीला खूपच छान लागते. पालकची भाजी जर तुम्ही खात नसाल, पातळ रस्सा भाजी कोणाला मोस्टली आवडत नाही जास्त, त्यामुळे मग मी अशी सुकी भाजी बनवते डब्यांना. आता इथे चहा पावडर, साखर वगैरे आलं वेलची घालून घेतली आणि त्यानंतर लगेच साईडला मग मी बाकीचा जो पसारा पडलेला आहे साईड बाय साईड लगेच तो मी ठेवून घेते. म्हणजे रॅकमध्ये भांडी वगैरे असलेली असतात रात्रीची वॉश केलेली, ती लगेच मी ठेवून देते. आता ती सगळं आवरून झालं, सर कॉलेजला पण गेले. गेल्यानंतर मग मी इथे काय केलं की सगळं सॅलड कापलं, ते धुतलं, कापलं, त्यानंतर मग मी सॅलड ज्यूस बनवला. तर आता आमच्या तिघांसाठी बनवलं आहे, मुलं पण लवकरच उठलेली आहे आज, कारण होमवर्क वगैरे होता आणि थोडाफार मृदुल पण माझ्यासोबत व्यायाम करत असतो, त्यामुळे आता एक ब्रा बाथरूमला गेला आहे आणि एक ज्यूस घेतो आहे. तर मग मी एक एक्स्ट्रा झालं होतं, मग मृणालला म्हटलं की तू घे. म्हणजे लहान मुलांना पण ह्या सवयी आपण लावल्या पाहिजे आणि मग आत्तापासूनच सवय लागल्या तर मग त्यांच्या शरीरामध्ये सुद्धा सगळं जीवनसत्व वगैरे जातात. आपल्या वेळेस तर काही असं नव्हतं आणि आपल्याला भेटलंही नाही काही वेळे, काही काहींना तर असं भेटलंसुद्धा नाही की ज्यूस वगैरे किंवा ड्रायफ्रूट्स काही त्यावेळेला खूपच फार वेगळं होतं. आता कसं मुलांना सगळं भेटते तर मुलांना करता खाता येत नाही, त्यामुळे आता मुलांना पण मी सवय लावलेली आहे सकाळचं सॅलड ज्यूस वगैरे, दूध घ्यायचं किंवा घरात बनवलेली भाजीपोळी खायची, तर तेही असं खातात, असं काही विचारत नाही की आई मला आवडत नाही वगैरे. आणि मग मी इथे घेतलेला आहे व्यायाम करायला. आता व्यायाम करायला इथे बघा जवळजवळ मला साडेसात पावणे आठ होतात आणि सर गेल्यानंतर मग मी एक दहा बारा मिनटामध्ये लगेच ब्रश वगैरे करून व्यायाम करायला घेत आहे. आणि सकाळी उठल्या उठल्या कोमट पाण्याचा एक साधा ग्लास घेत असते फक्त. तर तुम्ही जर तुम्हाला जर खरंच खूप वजन कमी करायचं असेल किंवा पोटाचा घेर असेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये मध आणि लिंबूसुद्धा पिळून घेऊ शकता, त्याने पण खूप फरक पडतो पोटाचा घेर कमी होण्यास. जर आपण स्ट्रिक्टली केलं ना ह्या गोष्टी फॉलो तर नक्कीच आपण आपलं वजन कमी होतं, पोटाचा घेर कमी होतो. आता माझं तर मला खूप अनुभव आलेला, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. जुळी मुलं झाल्यानंतर खूप शारीरिक म्हणजे मुलं झाल्यानंतर शारीरिक चेंजेस होतातच स्त्रियांमध्ये, पर परंतु आता मला जुळी मुलं असल्यामुळे कसं होतं की मला खूप पोट वगैरे आणि तसंच वजन पण वाढलं होतं. माझं जवळजवळ सिक्स्टी फोर ते सिक्स्टी फाय पर्यंत वेट गेलं होतं. त्यानंतर मग मी आता फिफ्टी सेवनवर आणलेलं आहे, तरी अजून मला एक किलो कमी करायचं आहे, एक ते दोन किलो. परंतु काय होतं वाढत्या वयामध्ये जर आपण फारच वजन कमी केलं तर मग ते पण खूप विचित्र दिसतं, अगदी लुकडं सुकडं पण चांगलं दिसत नाही, मग हाडं वगैरे दिसतात किंवा शरीर पूर्ण असं आपलं ढिलं पडून जातं आणि तसे चेहऱ्यावर पण तेज राहत नाही, ग्लो राहत नाही. त्यामुळे आपल्याला जेवढं परफेक्ट वजन करायचं आहे ना तेवढं आपण करून आपण मेंटेन ते ठेवण्याचाही प्रयत्न करायचा. मग मेंटेन ठेवण्यासाठी काय करायचं की घरात बनवलेलंच खायचं, बाहेरचं फास्ट फूड फार अवॉइड करून टाकायचं आणि जरी खाल्लं तरी ते क्वांटिटीमध्ये तुम्ही खाऊ शकता. मग दुसऱ्या दिवशी तुम्ही डाएट करायचं, म्हणजे असं स्वतःच्या मनानेच तुम्ही असं जर ह्या गोष्टी फॉलो केल्या तर नक्कीच वजन मेंटेन राहतं. आता हे स्ट्रेचिंगचे प्रकार मी रोजचे स्ट्रेचिंगचे प्रकार करते, म्हणजे एक बारा सूर्यनमस्कार करते, त्याला मला दहा ते बारा मिनटं जातात आणि त्यानंतर मग मी हे स्ट्रेचिंगचे प्रकार करते, म्हणजे शशांकासन, भुजंगासन, पुन्हा खूप धनुर्वासन, हे सुद्धा बॉडीसाठी खूप फायदेशीर योगासनं आहेत, म्हणजे ऑल बॉडीचा योगा होतो. आता हे स्ट्रेचिंगचे प्रकार आपले साईड फॅट्स, ब्रेस्ट, शोल्डर. वाढत्या वयामध्ये काय होतं की पाठदुखी, कंबरदुखी, शोल्डर हे सगळं आपलं पेन करतं आणि सतत आपण खाली झोकून असतो. मग तुम्ही हाऊसवाईफ असला किंवा वर्किंग वुमन्स असला, तुम्हाला लॅपटॉपवर कम्प्युटरवर काम करायचं म्हटलं तरी सतत खाली झोकावं लागतं, मग मान वगैरे दुखते, शोल्डर भरते. मग ह्या सगळ्या गोष्टी कसं होतं की आपण जर व्यायामाची सवय केली तर हे सगळं जागेवर थांबतं. आणि मला मला स्वतःला खूप फरक पडला, मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता मेथीचे वगैरे डिंकाचे मी लाडूचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केले, ते सुद्धा खूप इफेक्टिव्ह आहे बॉडीसाठी. म्हणजे सकाळी तुम्ही एक लाडू खाल्ला आणि तर तुम्हाला बारा एक वाजेपर्यंत भूक पण लागणार नाही आणि सगळे घटक तुम्हाला मिळतात. आता काही पहिल्यासारखं पण राहिलेलं नाही आहे, आता भाज्या वगैरे आपण बघतो, परंतु तेवढ्यात तेवढं आपण केलं पाहिजे स्वतःसाठी, शरीरा शरीरासाठी, आणि आहार पण तसा आपण घेतला पाहिजे. तर आता हे ब्रेस्ट वगैरे पुन्हा काही काही वेळेला बघा आपली ब्रेस्ट म्हणजे मुलं झाल्यानंतर शारीरिक बॉडी आपली पूर्ण चेंजेस होते, शारीरिक बदल होतात आणि मग त्यानंतर खूप वजन वाढलं तर आपले म्हणजे ब्रेस्ट वगैरे लूज होते, काहींचे तर बघा पोटावर येते, मग ते असं ते म्हणजे फिट राहिलं तर छान दिसतं. मग त्यामुळे फिट राहण्यासाठीच हे व्यायाम करायचे. आता हे धनुर्वासन हे खूप बॉडीसाठी म्हणजे योगासन फायदेशीर आहे. पूर्ण ऑल बॉडीचा म्हणजे आर्म्स, तुमचे पोट, ओटी पोट, पुन्हा ब्रेस्ट, शोल्डर यावर, थाईजवर, यावर खूप म्हणजे बेस्ट हा व्यायामाचा प्रकार आहे. हे भुजंगासन म्हणजे हे मी जे ठराविक आहेत ना तेच व्यायाम मी रोजचे करते आणि प्लस त्याच्यामध्ये अजून एक दोन मेडिटेशन वगैरे करते. म्हणजे त्याने काय होतं की आपल्या डोक्यामध्ये निगेटिव्ह विचार येत नाही, आपण पॉझिटिव्ह राहायला लागतो. घरामध्ये पण पॉझिटिव्ह वाईब्स येतात. असं घरामध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की कसं वातावरण ठेवायचं, नेहमी मुलांबरोबर असं लहान होऊन खेळायचं, त्यांच्यासोबत त्यांच्या कलेने घ्यायचं. घरामध्ये सकाळ संध्याकाळ दिवा वगैरे, स्वामींची सेवा करा, खूप छान प्रसन्न वाटतं आणि मला तर खूप फरक पडतो. आणि मी नेहमी आनंदी ठेवण्याचा, म्हणजे कोणी काही बोललं तेवढ्या वेळापुरतं आपलं थोडं मन डिस्टर्ब होतं, परंतु लगेच झिटकारून टाकायचं आणि फार विचार करायचा नाही. येतो डोक्यामध्ये विचार, आपण बोलतो पण येतो. आता हे सगळं आवरून झालं, त्यानंतर मग मी आंघोळ वगैरे केली आणि तुम्हाला माहिती आहे मी दरवाजामध्ये पावलं वगैरे काढत असते लक्ष्मीची. तर दे दरवाजात अशी रांगोळी वगैरे, पुन्हा जर तुम्हाला रोजचं काढणं होत नसेल तर असं उंबरठ्यावर तुम्ही लक्ष्मीची पावलं चिकटवली तरी होतं. आणि हळदीचं लेपन जसं जमेल तसं करा, मंगळवार आणि शुक्रवारचं करायचं असतं. तर देवपूजा वगैरे आता करायला घेतली, म्हणजे आंघोळ झाल्यानंतरच मग देवपूजा मी वगैरे करत असते, झाडलोट वगैरे. तर आता मी व्यायाम वगैरे केला, त्यानंतर झाडलोट वगैरे केली आणि आंघोळ करून मग इथे देवपूजा. तर असं धूप वगैरे लावायचं, घरामध्ये खूप छान प्रसन्न वाटतं. सकाळी सकाळी स्वामींचा जप, स्वामींची गाणी, देवाची गाणी लावा, फार प्रसन्न वाटतं बघा घरामध्ये. असं एखादे दोन प्लांट्स तुम्ही घरामध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये ठेवू शकता. म्हणजे ज्या त्यांच्याकडे जरी पाहिलं तरी आपल्याला प्रसन्न आणि आनंदी वाटतं असं आहे. म्हणजे ह्या गोष्ट छोट्या छोट्या गोष्टी खूप काही असतात आणि त्या खूप काही शिकून जातात आपल्याला, परंतु आपल्यासमोर सगळं काही असतं ते आपल्याला दिसत नाही. आपण आपल्यामध्ये शारीरिक बदल करण्यासाठी किंवा फिट ठेवण्यासाठी ह्या गोष्टी केल्या पाहिजे. सतत हालचाल, घरामध्ये असं छान वातावरण राहील, प्रसन्न वातावरण राहील. नवरा बायकोतले विचार तुम्ही डिस्कस करा, छान नातं, छान वातावरण राहतं. अगदीच दोघांनी एकमेकांना रिस्पेक्ट दिला, एकमेकांचे काळजी, कामाची दखल, कामाची आपण म्हणजे एकमेकांची जर आपण असं कौतुक केलं तर खूप छान प्रसन्न वाटतं. आणि नवरा बायकोतलं नातं अगदी नवरा बायकोच नाही तर अगदी मित्रमैत्रिणीसारखं राहतं बघा. तर आम्ही म्हणजे आम आम्ही पण त्या गोष्टीतून खूप गेलो, खूप स्ट्रगल, खूप डिस्टर्ब म्हणजे फॅमिली वगैरे हे ते, परंतु त्याच्यातून आपण बाहेर पडणं काय योग्य आहे काय अयोग्य ह्या गोष्टी आपल्याला कळल्या पाहिजे. सगळं झाल्यानंतर मग मी इथे मस्त असा चहा ठेवला आल्याचा. इथे छान अशी मस्त सूर्य उगवलेला आहे बघा आणि खिडकीतून असं खूप छान वाटतं, पक्ष्यांचा चिवचिवाट.
आता आपण बघतो की असं पक्षी खिडकीत वगैरे गॅलरीमध्ये येतात, खूप छान चिवचिवाट, ती थंडगार हवा, तो सूर्य उगवलेला, या गोष्टी गावालाच पाहायला मिळतात. परंतु आपण फ्लॅटमध्ये किंवा आपण सिटीत जरी असलो तरी त्याचा आनंद आपण घेतला पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टीत मोठा आनंद घेतला पाहिजे. तर इथे मस्त असा आल्याचा चहा. तर चहा म्हणतात बॉडीसाठी चांगला नाही आहे, परंतु जर तुम्हाला सवय असेल माझ्यासारखी तर तुम्ही कमी गोड असं चहा घेऊ शकता. तर आता इथे मी कमी गोड आल्याचा चहा घेत असते. आता इथे माझं पार्सल आलेलं आहे, तर काय आहे मी तुम्हाला दाखवतेच आहे. तर मी ऑर्डर केलं होतं आणि म्हणजे आता खूप दोन तीन दिवस झाले तर मी वाट बघत होती. आणि अशा छोट्या छोट्या गोष्टी काय छान वाटतं, काय आपल्याला ज्या काही फायद्याच्या आहेत म्हणजे घरामध्ये, तर त्या आपण म्हणजे केल्या पाहिजेत. तर आता मला म्हणजे खूप वाटत होतं की असं फ्रीजवर जो कवर होता माझा, तर तो पहिला लेदरचा होता आणि त्याला खूप म्हणजे खराब झाला होता तो. तर असं कापणी कापणी पडून असं त्याचं ते कवर निघालं होतं. तर मग मी आता इथे बघा वेल्वेट आणि कॉटनमध्ये दोन्ही फ्रीज कवर भेटतात. तर मी इथे वेल्वेटमध्ये मागवलं, कारण आपण फारसं काही त्याला म्हणजे हे करत नाही, त्यामुळे तो असं टिकतो आणि वॉशेबल आहे. तर इथे फ्रीजवरचं मग मी कागद कागद काढून मग नंतर फ्रीज असं कॉटनच्या फडक्याने वरच्यावर मी पुसतच असते रोजचा. परंतु आता मी तिथे पेपर अंथरून ठेवत होती, तर आता तो पेपर मी ठेवणारच आहे, परंतु त्यावर मी जो फ्रीज कवर मागवला आहे तर तो फ्रीज कवर माझा आलेला आहे, तर मी तो त्यावर आता म्हणजे ठेवते आहे. तर आता हा पेपरसुद्धा मी पुसून वगैरे असं व्यवस्थित ठेवते. ह्या छोट्या छोट्या गोष्टी खूप काही असतात घरामध्ये करण्यासाठी. तर आता बघा खूप छान वाटतं. आणि मी फ्रीजला वगैरे असं मॅच होईन म्हणून मी ब्ल्यू थीम आहे घरामध्ये, म्हणून मग मी ब्ल्यू कलरचाच मागवला. यामध्ये तुम्हाला भरपूर सारे कलर मिळतील, म्हणजे ब्राऊन वगैरे, मोरपंखी, भरपूर सारे कलर आहे. तर मी फ्रीजला मॅच होईल आणि घरामध्ये ब्ल्यू थीम आहे किचनमध्ये, म्हणून मग मी ब्ल्यू कलरचा पर्पल कलरचाच मागवला. म्हणजे खराब जरी झाला डाग वगैरे दिसून येत नाही आणि खूप छान आहे. आणि जास्त बघा आपण काही काही वेळेला बघतो की बऱ्याच घरामध्ये असं फ्रीजवर खूप असं गर्दी असते, खूप म्हणजे काय काय ठेवलेलं असतं आणि मग फार काही वस्तू ठेवायलासुद्धा जागा नसते. तर असं जिथली वस्तू तिथं ठेवली ना परफेक्ट, तर दिसायला पण छान दिसतं आणि घर पण टापटीप राहतं. तर असं मला छोट्या छोट्या गोष्टी खूप आवडतात, असं जिथे तिथे कोणती वस्तू कुठे छान दिसेल असं मला घरामध्ये मी सारखं चेंजेस करत असते. त्यामुळे घरात जर अशा चेंजेस केल्या ना की मग असं नव्याने छान वाटतं बघायला पण, आणि मग म्हणजे तेवढंच आपल्या मनाला छान प्रसन्न आणि आनंदी वाटतं मन, की काहीतरी चेंजेस केलं किंवा काहीतरी आपण वेगळं काहीतरी केलं आहे बघायला. तर आता हा मी फ्रीजचा कवर वगैरे टाकून घेतलेला आहे त्यावर आणि खरंच खूप छान दिसतोय, अगदी परफेक्ट बसलेला आहे आणि अगदी म्हणजे रिजनेबल रेट असतात. तर तुम्ही असं छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा जरी ऑनलाईन मागवल्या घरामध्ये डेकोरसाठी तरी खूप छान घर दिसतं.
घर छोटं असो किंवा मोठं असो, माणसाचं मन मोठं पाहिजे. बघा आता हा फ्रीजचा कवर खूप छान दिसतो आणि डिझाईन आणि वेल्वेटमध्ये आहे. तर याच्या याला पॉकेट पण आहे, इकडनं तीन आणि तिकडनं तीन. तुम्ही काही त्याच्यामध्ये डायरी, पेन किंवा छोट्या मोठ्या गोष्टी असं त्या पॉकेटमध्ये तुम्ही ठेवू शकता इथे. आणि यावर छान असं एखादा फ्लॉवर पॉट ठेवला तरी खूप सुंदर असा लूक येतो आपल्या किचनला आणि त्याच्याकडे पाहिलं तरी छान वाटतं बघा. तर असा आहे हा फ्रीज कवर आणि मी तो मागवला होता ऑनलाईन, तर तो दोन दिवसापूर्वी आला आणि आता माझं दुसरं पार्सलसुद्धा आलेलं आहे. तर मृदुल बोलला की आई मी खोलणार आहे, तर म्हटलं खोल. तर इथे आता काय आहे मी मागवलेलं ते तुम्हाला कळेलच. तर मृदुलनी आज इथे त्याचं उद्घाटन केलेलं आहे. <laughs> तर मुलं पण खूप खुश होतात आणि तो बोलतो की आई मी आजचं पार्सल मी आजचं ओपन करतो. तर म्हटलं ठीक आहे. तर दोघांमध्ये चाललेलं आहे काहीतरी. आणि असे छोटे छोट्या मोठ्या गोष्टी खूप म्हणजे अगदी रिजनेबल रेटमध्ये भेटून जातात आणि घरामध्ये पण छान वाटतात. तर इथे मी काय मागवले बघा आता, कापूरदानी. का तर ही कापूरदानी संध्याकाळच्या अशा संध्याकाळच्या वेळेला घरात कापूर जाळला ना तर खूप निगेटिव्हिटी बाहेर जाते आणि पॉझिटिव्ह वाईब्स येतात, छान प्रसन्न आणि स्मेल पण खूप छान येतो. तर आता ह्या मी दोन मागवल्या, तर एक घेतली तर काहीतरी वन एटी होती तिची प्राईस आणि आता दोन मागवल्या तर मला तर थ्री हंड्रेड फोर्टी रुपीजला मला दोन पडलेल्या आहेत. आणि मी एक हॉलमध्ये आणि एक बेडरूममध्ये मुलांच्या वगैरे किंवा आमच्या बेडरूममध्ये लावणार आहे. तर खूप छान रात्रीचा नाईटला खूप छान प्रकाश पडतो बघा आणि कलरफुल आहे, लाईट्स लागते. वरती तुम्ही साधा कापूर किंवा भीमसेन कापूर जरी जाळला ना तर घरामध्ये खूप छान पॉझिटिव्ह वाईब्स येतात, छान प्रसन्न वाटतं. आणि आणि त्या कापूर आपण जो जाळतो ना तर असं वास घ्यावा वाटतो, खूप छान मस्त वाटतं असं घरामध्ये. तर असं कापूर तुम्ही संध्याकाळच्या वेळेला जाळत जा किंवा झोपण्या अगोदरसुद्धा बेडरूममध्ये जर असं जाळला ना, थोड्या वेळ लावून ठेवायचं आपण आणि अगदी एक पाच दहा मिनटं ठेवला ना तरी खूप छान स्मेल असा पसरतो पूर्ण घरामध्ये. त्यानंतर आता इथे कापूरदानी वगैरे पाहिली आणि मग आता इथे मी घेतलेले आहे कोथिंबीर चिरायला. तर म्हटलं की सरांनी कोथिंबीर आणली होती जास्त, तर म्हटलं की वड्या कराव्यात. तर खूप दिवस झाले वड्या केल्या नव्हत्या आणि मुलांना खूप आवडतात, तर वेळच भेटत नाही. आणि त्याच्यात काय होतं की आता मध्ये कोथिंबीरसुद्धा महाग होती. तर आता इथे पहिलं कसं मार्केट वगैरे जायची मार्केटला, आता इथे जवळपास मार्केट नसल्यामुळे मग सरच येताना भाज्या वगैरे घेऊन येतात आणि मी कधीतरी आम्ही बाहेर गेलो तर मग मी घेऊन येते. तर असं आहे. आता इथे कोथिंबीर पहिले स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर मग अशी हिरवीगार कोथिंबीर आणि खरंच खूप छान वड्या होतात. तर मी इथे चिरून घेतली, एक जुडी आहे त्यातली थोडी काढून ठेवलेली आहे. तर आता इथे मी तांदळाचं पीठ एक वाटी घेतलं, त्यानंतर एक वाटी चणा पीठ घेतलं, बेसन पीठ, आणि तीळ घेतलेले आहे दोन ते तीन चमचे. त्यानंतर मग लाल तिखट वगैरे टाकायचं आणि थोडीशी हळद पावडर वगैरे. तर आता इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तर एक बाऊल घेतला आहे मीडियम साईजचा. आणि त्यानंतर लाल तिखट, हळद पावडर आणि जिरं वगैरे तर पावडर असेल तर टाकायची, नाहीतर मग तुम्ही स्किप करू शकता. तर आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि लागत लागत पाणी घालून कोथिंबीरची वडी बनवायची. तर आता इथे गोळा बनवून घ्यायचा आणि पहिले कोथिंबीर वगैरे सगळे स्वच्छ धुवून चिरून घेतली ना की मग पाणी पण नंतर कोथिंबीरीला सुटतं. तर थोड्या वेळ निथळून द्यायची, म्हणजे त्यातलं पाणी पूर्ण निथळून गेल्यानंतर चिरायची आहे, नाहीतर मग पीठ पण पातळ वगैरे होतं. आणि लागत लागत पाणी घालायचं. तर असं लागत लागत पाणी घातलं ना आणि नंतर मग त्याचे रोल बनवायचे. तर खूप पटकन होतात, पंधरा वीस मिनटं ठेवलं ना वाफवायला तर लगेच पटकन होतात. नंतर थंड झाल्यावर तळायच्या. तर आता हे मुलांना पण खूप आवडतात आणि असं तुम्ही पॅक बंदसुद्धा डब्यामध्ये ठेवलं ना तर दोन दिवस म्हटलं तरी राहतात वड्या. आणि असं कुठे बाहेर प्रवासात वगैरे जायचं तर अशा अगदी चविष्ट, अगदी भाकरवडीसारखी म्हणतो ना तशी कुरकुरीत लागते. तर थोडं त्यामध्ये तुम्ही ज्वारीचं वगैरे पीठसुद्धा ॲड करू शकता. ज्वारीच्या पिठाने सुद्धा कुरकुरीपणा येतो वडीला. तर मी इथे तांदळाचं पीठ घातलेलं आहे एक वाटी आणि बेसन पीठ घातलेलं आहे. तर आता हे सगळं ताटाचं वगैरे असं काढून पूर्ण गोळा बनवून घ्यायचा आहे आणि नंतर मग चाळणीला थोडंसं तेल लावायचं. तर आता इथे गोळा बनवून झाला आणि मी रोल बनवते. तर रोल बनवताना सुद्धा तुम्ही राऊंड शेपमध्ये किंवा स्क्वेअर शेप कसा द्यायचा ते पण मी दाखवते तुम्हाला बघा. तर आता पहिला गोल रोल बनवून घ्यायचा आणि त्यानंतर थोडंसं प्रेस करायचं चारी बाजूनी, म्हणजे छान स्क्वेअरमध्ये शेप येतो आणि वडी पण छान दिसते. तर आता चाळणीला तोपर्यंत तेल लावून घेते मी. ॲक्च्युली तेल लावायचीच विसरली होती, तर मी चाळणी धुतली आणि नंतर मग कॉटनच्या फडक्याने पुसून तिला तेल वगैरे लावलं. तर तेल लावल्यानंतर मग असं रोल करून त्याच्यामध्ये ठेवलं ना की चिकटत नाही. तर आता बघा वरतून थोडंसं प्रेस करायचं असं साईडनी पण आणि मध्ये पण असं प्रेस करायचं चारही बाजूनी. बघा आता स्क्वेअर झाली आहे, म्हणजे पहिला राऊंड बनवून घ्यायचं आणि अगदी छान एकसारखी झालेली आहे बघा. तर असे रोल बनवून ठेवायचे त्यामध्ये चाळणीमध्ये, हे बघा. तर आता तीन ते चार रोल होतात आणि अगदी भरपूर वड्या होतात. तर तुम्ही नंतर मग त्या थंड झाल्यानंतर अगदी नॉर्मल गॅसवर तळायच्या आहेत, कुरकुरीत अशा होतात.
तर मुलांना फार आवडतात असं. मग मी अधूनमधून असं मागे पण मी कोबीच्या वड्या बनवल्या होत्या, तर खूप कुरकुरीत झाल्या होत्या. मग असं मुलं खायचा कंटाळा करतात ना कोबीची भाजी वगैरे, मग किंवा कोथिंबीर जास्त असेल तर मग मी कोथिंबीरचे वड्या, तर आता आळूची पानं पण फारशी इथे मार्केटमध्ये भेटत नाही आणि आणली तरी मग खाज येते, तर तिला काळी पानं असलेली च आळूची वडी छान होते. मग ती असं मग कुठे गावाला वगैरे जाणं झालं तर मग तिकडनं घेऊन येते मी. तर मग कोथिंबीरची वडी वगैरे असं मुलांना अधूनमधून करत असते. तर आता बरेच दिवस झाले होते आणि व वेळ पण भेटत नाही, तर असं काही बनवायचं म्हटलं तर मग याला वेळच काढावा लागतो. तर आता सगळी कामं आवरली होती आणि मग नंतर मग विचार केला की चला कोथिंबीरची वडी बनवावं, म्हणून मग मी आता इथे बनवायला घेतली आहे. तर आता जवळपास इथे बघा चार साडेचार झालेले आहेत मला सगळी कामं करता करता. म्हणजे कपडे वगैरे वॉश केली, फरशा पुसल्या, गॅलरी वगैरे धुतली, झाडांना पाणी घातलं. मग ही सतत हालचाल सारखी राहत असते. कपड्यांच्या घड्या वगैरे घातल्या, मुलांची रूम आवरली, तर नीटनेटकं सगळं आवरून नंतर मग मी कोथिंबीर वगैरे चिरली आणि नंतर मग वड्या करायला घेतल्या. तर ही सगळी कामं आवरता आवरता मला साडेचार झालेले आहेत आता इथे. आता सर पण इतक्यात येतीलच आणि मुलं मग संध्याकाळी येतात सहापर्यंत. मग त्यानंतर पुन्हा मग त्यांना काही ना काही नाश्ता वगैरे, म्हणजे नाश्ता म्हटलं तर चहा वगैरे करून चहाबरोबर काहीतरी खातात, नाहीतर मग घरामध्ये काही असेल तर खातात, नाहीतर मग दूध पितात. आणि मग जेवण तर लवकरच असतं, तुम्हाला माहिती आहे साडेआठ वाजताच आम्ही जेवण करतो. तर आता इथे रोल बनवून झाले, चार रोल अगदी परफेक्ट बसले चाळणीमध्ये आणि एक अंदाजच आलेला आहे मला, त्यामुळे जास्त कमी होत नाहीत. तर आता हे मी दोन वेळेस असं तळते, मग आज उद्या वगैरे फ्रीजमध्ये ठेवल्या तर तुम्ही जसं पाहिजे तसं मुलांना तळून देऊ शकता. तर आता इथे पाणी उकळायला ठेवले, टोपामध्ये पाणी उकळायला ठेवायचं. इकडे रोल बनेपर्यंत पाणी उकळतं आणि मग उकळी पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर मग ती चाळणी त्यामध्ये टोपावर ठेवायची. तर असं एक पंधरा मिनटं, पंधरा ते वीस मिनटं वाफवायच्या वड्या. तर खूप छान चवदार बनतात. यामध्ये तुम्ही हिरवी मिरची वाटूनसुद्धा तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. तर मी इथे लाल तिखटच वापरत असते. आता वीस मिनटं झालेले आहेत आणि मी झाकण काढून बघते तर वडी वाफली की नाही. आपण त्याच्यामध्ये सुरी किंवा तुम्ही टूथपिक वगैरे घालून असं बघायचं आहे. जर क्लीन आली तर समजायचं वडी छान अशी वाफवलेली आहे. तर आता इथे झालेलं आहे, मी गॅस ऑफ केला, थंड व्हायला ठेवला. तोपर्यंत आता पुन्हा संध्याकाळ झाली. मग घर वगैरे झाडलं, स्वतःला थोडंसं आवरलं आणि त्यानंतर मग पुन्हा मग इथे मी दिवा वगैरे लावलेला आहे, धूप वगैरे लावलं आहे. तर संध्याकाळचं सुद्धा मी एक माळ जपत असते जसा वेळ मिळेल तसं. आणि कालभैरवाष्टक मी संध्याकाळचं बोलतेच, कारण खूप छान वाटतं.
तर अगदी घरामध्ये लक्ष्मी सतत प्रसन्न घर वा राहण्यासाठी किंवा नवरा बायकोतलं नातं राहण्यासाठी अशा हे स्वामींची सेवा तुम्ही करा, खरंच खूप फरक पडतो. कालभैरवाष्टक हे खूप बेस्ट आहे. तुम्ही अकरा माळी जप, स्वामींची सेवा करा, तीन अध्याय सारामृत पोथी नित्य वाचली पाहिजे, नित्यसेवा ही स्वामींची केली पाहिजे. तर मला आता खूप म्हणजे हेक्टिक रुटीन झाल्यामुळे मी जसा वेळ मिळेल तसं मी करत असते, असं स्वतःसाठी वेळ काढते. मग सकाळचं नाही जमत, शक्यतो संध्याकाळचीच मग मी पूजा करते. मग कालभैरवाष्टक मी संध्याकाळचंच बोलते. तर तुम्हाला माहिती आहे खूप मोठा आहे आणि संस्कृतमध्ये तर मोठे मोठे त्याचे खूप असे शब्द वाक्य आहेत. तर हे मी तुम्ही पुस्तकात बघून बोललात तरी चालेल, ॲक्च्युली माझं ते पाठच झालेलं आहे रोज बोलून, म्हणून मग मी बोलते. तर माळ वगैरे जपले, त्यानंतर धूप वगैरे लावलं, तुळशीलाही मी दिवा लावत असते. तर हे बघा, रोजचा संध्याकाळचा तुळशीला दिवा लावायचा. त्याच्यामागे एक शास्त्र आहे की जे आपल्या हातून छोटे मोठ्या चुका किंवा पाप काही घडतं तर तुळशी माता म्हणजे प्रसन्न होते आणि तुळशी मातेला जर आपण दिवा लावला तर म्हणजे सगळं काही माफ होऊन जातं असं म्हणतात. तर मग मी तिथे तुळशीला दिवा लावला. त्यानंतर मग आता इथे मी थोडंसं मेडिटेशन वगैरे केलं, सकाळचाच व्यायाम करत असते. तर मग आता इथे मी घेतलेल्या आहेत वड्या तळायला. तर आता सात साडेसात असं मग जेवण बनवेस्तोपर्यंत आठ सव्वा आठ होतात आणि मग लगेच जेवायला साडेआठला घेतो. सर वॉकिंगला गेलेले आहेत आता, ते वॉकिंग संध्याकाळचं कंपल्सरी रोजचं जातात वॉकला. आणि मग ते आल्यानंतर मग मी आम्ही जेवायला बसतो. तर मुलं पण आता होमवर्क वगैरे करून घेत आहेत त्यांचा, आणि खाली मग थोड्या वेळ खेळून येतात, नाही तर मग होमवर्क जास्त असेल तर जात नाहीत खाली. तर आता इथे वडी बघा खूप छान कुरकुरीत झालेली आहे आणि कलर पण खूप छान आला आहे. तर तीळ वगैरे टाकलेत ना, तर असे वडी तुम्ही बनवूनसुद्धा डब्यामध्ये ठेवली तर दोन दिवस राहते. तर बघा अगदी स्क्वेअरमध्ये कुठेही तुटलेली नाही आहे. तर अशा स्क्वेअरमध्ये मी आज वड्या केलेल्या आहेत. तर मी तुम्हाला दाखवलं. त्यानंतर आता जेवायला घेतलं, सर आलेले आहेत. तर मृणाल पण आता बसलेला आहे. मृदुल त्याचा होमवर्क होमवर्क वगैरे करून घेतला. आणि आज जेवणामध्ये बघा मी काय घेते, तर संध्याकाळची माझी एकच चपाती असते, भाकरी असेल तर अर्धी. तर आज काही भूक एवढी नव्हती कारण मी लेट जेवली होती दुपारी, त्यामुळे आता इथे मी फक्त डाळ भात आणि चपाती तसेच वड्या वगैरे केलेल्या आहेत आणि मुगाची डाळ. तर आपण असं सकस आहार घेतला पाहिजे वजन मेंटेन राहण्यासाठी. तर संध्याकाळचं तुम्हाला जर भाताची सवय असेल तर थोडासा भात आणि एक चपाती तुम्हाला पुरेशी होईल. म्हणजे आहार लगेच कमी करायचा नाही आहे, थोडी थोडी पोटाला सवय झाली की बरोबर तेवढंच आपण घेतो. त्यावर छान असं साजूक तूप आणि तीन ते चारच वड्या. तर हे असं क्वांटिटीमध्ये खाल्लं ना, जरी घरामध्ये तुम्ही बनवलं तरी तुम्ही असं क्वांटिटीमध्ये खाल्लं ना तर ते वजन मेंटेन राहतं. तर मी मुलांसाठी बनवतेच. तर जेवण झालं, भांडी वगैरे वॉश केली, त्यानंतर मग आता इथे पुन्हा किचन ओटा, किचन ओटा असा साफ करूनच मी ठेवते. तसं आपण स्त्रियांनी पूर्ण हालचाल करत आपण जर दिवसभरातली घरातली कामं अशी केली, व्यायाम केला, आहार व्यवस्थित घेतला तर नक्कीच फिट राहू, आपलं वजनही मेंटेन राहील. आता हे सगळं आवरल्यानंतर मग मी इथे घेतलेली आहे भेंडी चिरायला. तर भेंडी मी धुवून ठेवली होती संध्याकाळच्या वेळेला, ती छान सुकली आणि नंतर मी आता इथे उद्याची तयारी, तर आता ही डब्यामध्ये पॅक करून ठेवायची. आता इथे सगळं किचन आवरलं. आजचा ब्लॉग माझा असा होता, कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि नियमित व्यायाम करा, सकस आहार घ्या. तर आता तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा, बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. Thank you सगळ्यांना, गुड नाईट.